मित्रांनो, तुम्ही आता घर बसल्या मोबाईल मधूनच पॅन कार्ड काढू शकता आणि ते पोस्टाने घरी सुद्धा येणार आहे. याची ए टू झेड माहिती लाईव्ह आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन वरती सुद्धा क्लिक करून घ्या, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ यापुढे तुम्हाला पाहायला मिळतील. मी अविनाश तिरमले. काही टाइमपास न करता मोबाईल मधून पॅन कार्ड कसं काढायचं ते पाहूया.
तर नवीन पॅन कार्ड काढण्यासाठी गुगलमध्ये online services N S D L असं तुम्हाला सर्च करायचं आहे आणि येथे पहिली वेबसाईट दिसेल online services dot N S D L dot com या वेबसाईट वरतीच तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे तुम्हाला आधीपासूनच एक फॉर्म ओपन झालेला दिसेल. खाली येथे ऍप्लिकेशन टाईप मध्ये new PAN Indian citizen form four nine A हा पर्याय सिलेक्ट करायचा आहे. कॅटेगरीमध्ये इंडिव्हिज्युअल सिलेक्ट करायचा आहे. येथे टायटल मध्ये स्त्री जे मुलं आणि पुरुष असतील त्यांनी सिलेक्ट करायचे आहे. स्मित ज्या लग्न झालेल्या महिला असतील त्यांनी सिलेक्ट करायचं आहे आणि कुमारी ज्या मुलींचं लग्न झालं नसेल त्यांनी कुमारी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर येथे जेही माहिती तुम्ही भरणार आहात, मोबाईल नंबर किंवा नाव, जन्मतारीख, ती तुमच्या आधार कार्ड वरती असेल तीच फिल करायची आहे. दुसरी कोणतीही माहिती तुम्हाला फिल करायची नाही आणि स्पेलिंग मिस्टेक होऊ द्यायची नाही, हे एवढं मात्र लक्षात ठेवा. आता सरनेम, तुमचं फर्स्ट नेम, मिडल नेम तुम्हाला टाकायचं आहे. तुमच्या आधार कार्ड वरती जी जन्मतारीख असेल ती टाका, ईमेल I D टाका, मोबाईल नंबर जो आधार कार्डला लिंक असेल तो टाका. येथे टिक मार्क करा, कॅप्चा कोड हा खाली टाका आणि सबमिट बटनावर क्लिक करा. आता येथे तुम्हाला टोकन नंबर दिसणार आहे, हा लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर continue with PAN application form याच्यावर क्लिक करायचंय. त्यानंतर येथे हा दोन नंबरचा पर्याय निवडायचा आहे, submit scan image through e sign. आता खाली जायचं आहे. येथे तुमच्या आधार कार्डचे चार शेवटचे डिजिट टाकायचे आहेत. त्यानंतर नेम ॲज पर आधार म्हणजे ज्या पद्धतीने तुमच्या आधार कार्डवरती नाव आहे सेम त्याच पद्धतीने टाकायचं आहे. फर्स्ट नेम आधी असेल तर आधी किंवा तुमचं लास्ट नेम आधी असेल तर आधी, अशा पद्धतीने तुम्हाला टाकायचं आहे. स्पेलिंग मिस्टेक होऊ द्यायची नाही. आता खाली जायचंय. येथे मी तुम्हाला जी माहिती भरायला सांगेल तीच तुम्ही भरायची आहे, अतिरिक्त माहिती भरायची नाही. आता तुम्हाला येथे जेंडर सिलेक्ट करायचंय. तर येथे फादर नेम तुम्हाला टाकायचं आहे. जर पुरुष असतील तर त्यांनी पण टाकायचंय आणि एखाद्या महिलेचं लग्न झालं असेल त्यांना सुद्धा येथे फादर नेमच टाकायचं आहे, कारण येथे दिलेलं आहे even married women should fill up father names only. तर येथे वडिलांचंच नाव तुम्हाला टाकायचं आहे, त्यांचं सरनेम टाकायचं आहे, फर्स्ट नेम आणि middle name. Mother name optional आहे, ते टाकायचं नाहीये, लक्षात ठेवा. आता नेक्स्ट या बटनावरती क्लिक करा. आता इथे कॉन्टॅक्ट्स आणि अदर डिटेल्स मध्ये नो इन्कम तुम्हाला खाली सिलेक्ट करायचं आहे. ऍड्रेस साठी रेसिडेन्स ऍड्रेस हा सिलेक्ट करायचा आहे. येथे ब्लॉक नंबर मध्ये झिरो टाका आणि तुम्ही शहरात राहत असाल तर तुमचा फ्लॅट नंबर, घर नंबर टाकू शकता. त्यानंतर तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे. पोस्ट ऑफिस मध्ये तुमचं गावच तुमचं पोस्ट ऑफिस असेल तर पोस्ट ऑफिस पुढे लावायचं आहे, त्यानंतर गावाचं नाव टाकायचं आहे किंवा तुमचं पोस्ट ऑफिस वेगळं असेल तर ते नाव टाकायचं आहे. येथे तुमचा तालुका टाकायचा आहे, जिल्हा टाकायचा आहे आणि आपल्या कंट्री नेम म्हणजे देशाचं नाव तुम्हाला निवडायचं आहे.
आता येथे I S D code म्हणजेच आपला कंट्री कोड निवडायचा आहे प्लस नाईन वन. त्यानंतर S T D code option आहे, नाही टाकला तरी चालणार आहे. येथे कोणतीही माहिती तुम्हाला फिल करायची नाही आणि डायरेक्ट नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचंय. आता येथे तुम्हाला एओ कोड म्हणजेच एरिया कोड निवडावा लागेल. यासाठी येथे इंडियन सिटीजनशिप निवडायचं आहे. येथे स्टेटमध्ये तुम्ही ज्याही राज्यामध्ये राहता ते राज्य निवडायचं आहे. सिटी म्हणजे तुमचा जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे आणि फेच वरती क्लिक करायचं आहे. तुमचा एरिया कोड येथे दिसून जाईल, तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि येथे नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. आणि प्रूफ ऑफ I D मध्ये येथे तुम्हाला आधार सिलेक्ट करायचा आहे. सर्व ठिकाणी तुम्हाला मात्र येथे आधार सिलेक्ट करायचा आहे. अशा पद्धतीने डेट ऑफ बर्थ प्रूफ साठी सुद्धा आधार सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर खाली येथे टिक मार्क करा आणि हिमसेल्फ हरसेल्फ हे सिलेक्ट करायचं आहे. तुमचं प्लेस म्हणजे तालुका येथे टाकायचा आहे. परत खाली जायचंय. येथे आता तुमचा फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायची आहे. तर फोटोची साईज येथे पन्नास केबी पेक्षा कमी असायला पाहिजे, सिग्नेचरची साईज पन्नास केबी पेक्षा कमी असायला पाहिजे. यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये दोघांचे फोटो काढून घ्या. त्यानंतर त्याला व्यवस्थित क्रॉप करून घ्या. प्ले स्टोअर वरती या, येथे क्यू रिड्यूस नावाचं एक ॲप आहे, ते तुम्ही इन्स्टॉल करून घ्या आणि याच्यात तुम्ही साईज कमी करू शकता. त्यानंतर येथे आता तुम्हाला डॉक्युमेंट डॉक्युमेंटमध्ये आधार कार्ड अपलोड करायचं आहे. तर आधार कार्डची साईज येथे तीस तीनशे केबीच्या आत असायला पाहिजे आणि फॉर्मॅट पीडीएफ असायला पाहिजे. यासाठी सुद्धा मोबाईलमध्ये तुम्हाला आधार कार्डची फ्रंट साईड बॅक साईडचा फोटो काढून घ्यायचा आहे किंवा तुम्ही कट केलेला नसेल तर फक्त फ्रंट साईडचा फोटो काढायचा आहे. आणि तुम्ही गुगलमध्ये J P G to P D F असं सर्च करायचं आहे आणि तेथे तुमचा फोटो अपलोड करून घ्या आणि तो पीडीएफ मध्ये कन्वर्ट होऊन जाणार आहे. त्याची साईज तीनशे केबी च्या वरती जात असेल तर तुम्ही परत येथे compress P D F dot I O असं सर्च करा, पहिल्या वेबसाईट वरती क्लिक करा आणि येथे तुम्ही पीडीएफ सुद्धा कंप्रेस करू शकता. अशा पद्धतीने डॉक्युमेंट तुमचं कंप्रेस झालेलं आहे. आता येथे बाजूला येथे ऑरेंज कलर मध्ये आयकॉन दिसतोय तुम्हाला अपलोड करण्याचा, याच्यावर क्लिक करायचं आहे. तुमचा फोटो सिग्नेचर अपलोड करायची. तर मी येथे फोटो सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर खाली अपलोड नावाचं बटन आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे, मग तो अपलोड होणार आहे. त्याच पद्धतीने सिग्नेचर प्लसच्या आयकॉनवरती सिलेक्ट करून घ्या, अपलोड वरती क्लिक करा. त्याच पद्धतीने डॉक्युमेंट आपण तीन सिलेक्ट केलेले आहेत. येथे ऍड डॉक्युमेंट वरती तीनदा सिलेक्ट करायचं आहे, प्लसच्या आयकॉन वरती क्लिक करून तिघी ठिकाणी एकाच वेळेस सिलेक्ट करून घ्यायचं आहे डॉक्युमेंट म्हणजेच आधार कार्ड, आणि ते पासवर्ड प्रोटेक्टेड नसायला पाहिजे, लक्षात ठेवा. आणि मग वरती अपलोड या बटनावर क्लिक करा. फोटो सिग्नेचर तुमचा आधार कार्ड अपलोड झालेला आहे. आता सबमिट या बटनावरती क्लिक करा. आता फॉर्म सबमिट झाल्यावर येथे बघा enter Aadhaar first eight digit म्हणजे तुमच्या आधार कार्डचे पुढचे आठ डिजिट तुम्हाला इथे टाईप करायचे आहेत. आधी शेवटचे चार टाकले होते, आधी आता आधीचे आठ टाकायचे आहेत आणि येथे देण्यात आलेली माहिती एकदा चेक करायची आहे आणि खाली जायचंय. येथे खाली आल्यावर काही चुकीचं असेल तर एडिट बटनावर क्लिक करून ते एडिट करून घ्या आणि सर्व माहिती बरोबर असेल तर प्रोसीड या बटनावरती क्लिक करा.
आता येथे आपल्याला पेमेंट करावी लागेल. शेवटचा ऑप्शन ऑनलाईन डेस्क हा सिलेक्ट करायचा आहे. येथे आपल्याला एकशे सहा रुपये नव्वद पैसे पेमेंट करायचे. प्रोसीड टू पेमेंट याच्यावर क्लिक करा आणि पे कन्फर्म याच्यावर क्लिक करायचं आहे. येथे तुम्ही आता प्लॅटफॉर्मवरती येऊन गेलेले आहात. पेमेंट प्लॅटफॉर्मवरती येथे तुम्ही Q R code, U P I वॉलेटचा वापर करून पेमेंट सक्सेसफुल करून घ्या. तर मी येथे क्यू आर कोडचा वापर करून पेमेंट करतोय आणि माझी पेमेंट येथे सक्सेसफुल झालेली आहे. तर पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर येथे तुम्हाला मेसेज येईल की wait for response from bill desk. तर येथे तुम्हाला वेट करायचं आहे, पेज रिफ्रेश वगैरे बॅक वगैरे काही करायचं नाही. तर येथे पाहू शकता आपण पॅन कार्डच्या वेबसाईट वरती येथे येऊन गेलेलो आहोत. येथे कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचंय. परत येथे खाली यायचं, येथे टिक मार्क करायची आहे आणि ऑथेंटिकेट याच्यावर क्लिक करायचंय. आपलं ऑथेंटिकेशन सक्सेसफुल झालेलं आहे. तुम्ही जर का काही माहिती चुकवली असेल तर तुम्हाला एरर सुद्धा येऊ शकतो. जर का एरर आला तर तुमचे पैसे सात दिवसाच्या आत बँकेत रिफंड होऊन जातील आणि तुम्ही जर का माहिती बरोबर भरलेली असेल तर ऑथेंटिकेशन सक्सेसफुल होईल आणि ओ टी पी ऑथेंटिकेशन असा पर्याय दिसेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता तुमच्या आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी गेला असेल तो सहा अंकी ओ टी पी येथे टाकायचा आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता येथे कंटिन्यू विथ ई साइन असा पर्याय दिसेल तुम्हाला, याच्यावर क्लिक करायचा आहे. परत तुम्हाला ही केवायसी करावी लागेल. यासाठी येथे तुम्हाला टिक मार्क करायची आहे, तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि सेंड ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही जर का ओ टी पी बरोबर टाकलेला असेल तर तुमचं व्हेरिफिकेशन येथे सक्सेसफुल होणार आहे. पासवर्ड येथे तुमची जन्मतारीख आहे, तर जन्मतारीख कंटिन्युअसली टाकायची. तर येथे आपलं पॅन ऍप्लिकेशन सक्सेसफुल झालेलं आहे. येथे तुम्हाला ॲक्नॉलेज नंबर पाहायला मिळेल. हा ॲक्नॉलेजमेंट नंबर तुम्ही लिहून घ्यायचा आहे आणि याचा वापर करून तुम्ही तुमचं पॅन कार्डचं स्टेटस चेक करू शकता आणि दोन ते तीन दिवसांनी पॅन कार्डची एक पीडीएफ तुम्हाला ईमेल वरती सुद्धा येऊन जाणार आहे. तर आता स्टेटस कसं चेक करायचं ते पाहूया. तर इथे तुमचा पॅन कार्डचं स्टेटस चेक करण्यासाठी know status of PAN application याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ऍप्लिकेशन टाईप मध्ये येथे न्यू पॅन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तुमचा जो ॲक्नॉलेजमेंट नंबर मी तुम्हाला लिहायला सांगितलेला त्या पीडीएफ वरती दिलेला तो ॲक्नॉलेजमेंट नंबर येथे टाकायचा आहे. दोन किंवा तीन दिवसानंतर लक्षात ठेवा. त्यानंतर हा कॅप्चा कोड टाकून सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचं पॅन कार्डचं स्टेटस तुम्ही येथूनच चेक करू शकता. आणि येथे जर का पॅन नंबर जनरेट झालेला दिसत असेल तर तुमच्या ईमेलवरती जो नंबर तुम्ही येथे दिलेला होता त्याच्यावरती तुम्हाला पीडीएफ मिळून जाईल, ती डाउनलोड करून घ्या. पासवर्ड मागेल, तुमची जन्मतारीख टाका आणि ती ओपन करा. तुमचं अर्जंटचं काम तुम्ही दोन दिवसातच करून घेऊ शकता आणि सात ते आठ दिवसांनी पोस्टाने तुमचं जे पॅन कार्ड आहे तर ते घरी येऊन जाईल. यासाठी तुम्हाला पोस्टमनला एकदा सांगून द्यायचंय की या या नावाचं पॅन कार्ड येईल आणि ते पॅन कार्ड तुम्हाला मिळून जाईल. तर अशा पद्धतीने तुम्ही मोबाईल मधूनच पॅन कार्ड साठी फॉर्म भरू शकता.
व्हिडिओ खूप महत्वाचा आहे, पुढे नक्की शेअर करा. काही अडचण येत असेल तर कमेंट्स करा आणि व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला फॉलो करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.